सप्टेंबर महिना सुरू होऊन 10 दिवस उलटून गेले तरीही ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झाली नव्हती. त्यामुळे महिला चिंतेत होत्या. मात्र आता हे पैसे आजपासून जमा केले जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. याआधीही त्यांनी एकदा सांगितले होते की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकर दिला जाईल. त्यानंतर आज हे पैसे दिले जाणार आहेत. आता लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात झाली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. त्यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. पहा अदिती तटकरे यांनी नेमकं काय म्हटलंय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली ही सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, असं अदिती तटकरे यांनी ट्विट करत म्हटलंय.